मोर्चा अचानकपणे पिंपळगाव बसवंत नाफेड कांदा मार्केट पासून निघालेला हा मोर्चा अचानकपणे टोल नाक्यावर, पिंपळगावच्या टोल नाक्यावर या ठिकाणी थांबलेला आहे आणि अचानक या कर्मचाऱ्यांनी एक उग्र रूप धारण केलेलं आहे आणि आक्रमक झालेले आहेत सगळे कर्मचारी आणि पिंपळगावचा टोल नाका या कर्मचाऱ्यांनी जाम केलेला आहे. आपण बघू शकतो की कशा पद्धतीने ही सगळी यंत्रणा आक्रमक झालेली आहे. पोलीस त्यांना विनंती करत आहेत, पोलीस त्यांना विनंती करत आहेत, पोलीस पोलीस की रस्ता रोको करू नका, तुमचा मोर्चा जो आहे जो शांततेत मोर्चा तुम्ही हे करा असं पोलिसांना विनंती केली जात आहे. मात्र आंदोलक आहे तर कुठलंही ऐकण्याच्या मनस्थितीत दिसत नाही. ऐक ना, ए मुकुंद मुकुंद फोटो घे ना लांबून, मोठा असा मोठा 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 फोटो घे, पूर्ण आले पाहिजे बैठक. आपण बघू शकतो की मोठ्या प्रमाणात या ठिकाणी टोल नाका चक्का जाम या शिक्षकांनी केलेला आहे. आपल्या जे जो शासनाने जो जी आर काढलेला आहे, यांच्या नोकरीवर जी गदा आणलेली आहे या संदर्भात ही सर्व कर्मचारी, हे सर्व शिक्षक या ठिकाणी आंदोलनात सहभागी झाले आहेत. जवळपास अडीच हजार शिक्षक या आंदोलनामध्ये सहभागी झालेले आहेत. अचानक या शिक्षकांनी आक्रमक पवित्रा घेतलेला आहे आणि पिंपळगावचा टोल नाका या कर्मचाऱ्यांनी जाम केलेला आपल्याला दिसून येतो आहे. पोलीस कर्मचारी त्यांना विनंती करत आहोत, पोलीस कर्मचारी त्यांना विनंती करत आहे की नागरिकांना तुम्ही कोणते, पण पोलीस पोलिसांच्याही ते कर्मचारी ऐकून घेण्याच्या मनस्थितीत दिसत नाही.
अरे कोण म्हणता देणार नाही, अरे कोण म्हणता देणार नाही, रोजगारांच्या हक्काचं, रोजगारांच्या हक्काचं. अरे कोण म्हणता देणार नाही, अरे कोण म्हणता देणार नाही.
दत्तू
रद्द करा, रद्द करा, रद्द करा, रद्द करा.
फडणवीस साहेब न्याय द्या. फडणवीस साहेब न्याय द्या. नोकरी आमच्या हक्काची, नोकरी आमच्या हक्काची. अरे सीएम साहब हमें पढ़ने दो, देश को आगे बढ़ने दो. अरे
पोलिसांचं जे म्हणणं आहे, अक्षरशः पोलिसांनी विनंती केली, त्या विनंतीला मान देऊन अक्षरशः या कर्मचाऱ्यांनी जो रास्ता रोको होता तो रास्ता रोको काढण्याचा प्रयत्न केला आहे. आपण बघू शकतो की कशा पद्धतीने पोलीस कर्मचारी देखील या आंदोलनकर्त्यांना गुन्हा दाखल करण्याचा दम देखील देत आहे. आपण बघू शकतो की कशा पद्धतीने पिंपळगावचा टोल नाका या पोलीस कर्मचाऱ्यांनी या खुला करण्यात आलेला आहे. पुन्हा एकदा पुन्हा एकदा या कर्मचाऱ्यांनी रस्ता रोको पुन्हा आंदोलन पवित्रा घेतलेला आहे आणि अक्षरशः गाड्यांच्या समोर ही कर्मचारी झोपत आहेत. गाड्यांच्या समोर एकदम आक्रमक झालेले आहेत. आपण बघू शकतो की कर्मचारी कशा पद्धतीने आक्रमक झालेले आहेत. पोलीस विनंती करतायत, मात्र पोलिसांच्या कोणत्याही विनंतीला ते जुमानत नाही. आपण बघू शकतो की कर्मचारी पुन्हा आक्रमक झाले. याच्या अगोदर पोलिसांच्या दडपशाहीला थांबलेले होते, मात्र पुन्हा एकदा हे सर्व कर्मचारी आक्रमक झालेले आपल्याला दिसून येतात. काही त्यांना विनंती करत आहेत, मात्र कोणी पोलिसांच्या विनंतीला हक्काच्या नोकरीसाठी सदर कर्मचाऱ्यांचा मोर्चा पिंपळगावच्या टोल नाक्यावर येऊन ठेपला आहे. मोठ्या प्रमाणात या ठिकाणी आपण बघू शकतो की मोठ्या प्रमाणात वाहनांची कोंडी झालेली आहे. कर्मचाऱ्यांना वेळोवेळी सांगितले जाते की तुम्ही वाहनांना इतर वाहनांना तुम्ही रस्ता उपलब्ध करून द्या, मात्र सदर कर्मचारी ऐकण्याच्या मनस्थितीत दिसत नाही आणि आंदोलनाचा पवित्रा अक्षरशः त्या कर्मचाऱ्यांनी घेतलेला दिसून येतो. पोलिसांच्या विनंतीला मान देऊन अक्षरशः सदर कर्मचारी पुढे कूच करत आहेत. अचानक आक्रमक पवित्रा या कर्मचाऱ्यांनी घेतला.